औरंगाबाद आणि आताचं संभाजीनगर आणि तिथं घडलेली ही घटना. पत्नीशी अनैतिक संबंध ठेवणाऱ्या मित्राचा खून करून त्याचे शरीराचे 17 तुकडे करून घराशेजारील बोरमध्ये टाकणाऱ्या आरोपीला न्यायालयाने जन्मठेप आणि विविध कलमाखाली 2,500 रुपयाचा दंड ठोठावला आहे. तरी साहिल उर्फ गुड्डू अफसर शेख, राहणार खातगाव, तालुका पैठण असे आरोपीचे नाव असून मुजीब शेख नबी शेख, राहणार खातगाव, तालुका पैठण असे मृत व्यक्तीचे नाव आहे. सत्र न्यायालय AS Khadke यांनी शनिवारी ही शिक्षा सुनावली आहे. विशेष म्हणजे आरोपी साहिलच्या पत्नीची साक्ष महत्त्वाची ठरली. तिने मुजीशी तिचे अनैतिक संबंध असल्याचे कबूल केले आणि तिचे घटनेच्या दिवशी मुजीब व साहिल दोघे सोबत असल्याने तिने सांगितले. याबाबत माहिती अशी की 10 ऑक्टोबर 2017 रोजी मुजीब तंबाखूची पुडे घेण्यासाठी गेला होता आणि तो परतला नाही, तर त्यांच्या घरच्यांनी त्यांचा शोध घेऊन तो मिळाला नाही आणि त्यामुळे मुजीबचे वडील शेख नबी शेख शब्बीर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पाचोड पोलीस ठाण्याची मिसिंगची तक्रार नोंदवण्यात आली आणि दरम्यान पोलिसांनी आरोपी साहिलला संशयित म्हणून ताब्यात घेतले, पण पुरावे नसल्याने न्यायालयाने जामीन दिला आणि दरम्यान 2 महिन्यांनी साहिलच्या घराजवळील बोरवेल आणि परिसरात दुर्गंधी येत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आणि यामुळे पोलिसांनी महसूल विभागाची संपर्क साधून JCBच्या साहाय्याने बोरवेल खोदत असताना 20 ते 25 फुटाखाली बोरच्या पाईपमध्ये शरीराचे सडलेले अवस्थेत 17 तुकडे मिळाले. तसेच एक मोबाईल आणि शर्ट सापडला. मोबाईल व शर्ट मुजीबचे असल्याने नबी यांनी ओळखले आणि यावरून साहिलसह त्याच्या 2 भावावर पाचोड पोलीस ठाण्यात खुनाचा दाखल करण्यात आला आणि अखेर त्यांना यावर अंतिम निकाल देताना कलमाखाली 2,500 रुपये दंड ठोकण्यात आला.